नवी मुंबई महानगरपालिकेत मी पक्षाला सत्ता मिळवून दिली, ठाण्यातही मी सत्ता मिळवून देऊ शकतो, पण त्यासाठी रावणाच्या अहंकाराचे दहन करावे लागले, त्यासाठी तुम्ही तयार आहात का, अशी विचारणा करत वनमंत्री गणेश नाईक यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत ठाणे महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी ठाण्यात युतीचा आग्रह धरला आणि या युतीच्या बोलणीमध्ये तुमचा सन्मान राखला गेला नाही तर या युतीला पहिला विरोध करणारा मी असेल, असंही नाईक यांनी म्हटलंय. भाजपाच्या सेवा पंधरवड्यानिमित्त वर्तकनगर येथील पक्षाच्या जिल्हा विभागीय कार्यालयात नाईक यांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक मंगळवारी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला भाजपाचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, नारायण पवार, सुनेश जोशी, मुकेश मोकाशी, भरत चव्हाण, मृणाल पेंडसे, स्नेहा आमरे, अर्चना मनेरा, नंदा पाटील, प्रतिभा मडवी, दीपा गावड यांच्यासह माजी नगरसेवक, शहर पदाधिकारी आणि मंडळ पदाधिकारी उपस्थित होते. तुम्हाला यासाठी रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल, तुम्ही तयार आहात का, या त्यांच्या आवाहनाला उपस्थितांनी जोरदार टाळ्यांनी प्रतिसाद देखील दिला. नवी मुंबई महानगरपालिकेवरतीही अनेकांचा डोळा आहे, पण त्यांना मी उत्तर देणार आहे. वरिष्ठ नेते महायुतीबाबत निर्णय घेतील, पण युतीत कार्यकर्त्यांचा सन्मान होत नसेल तर मी कार्यकर्त्यांवरती अन्याय होऊ देणार नाही, त्यावेळी पहिला विरोध करणारा मी असेन, असं देखील नाईक यांनी म्हटलं आहे. रावणाने अहंकार केला, त्याचा नाश झाला असं सांगत कुणीही अहंकार बाळगू नये असं ते म्हणाले. निवडणूक आचारसंहिता लागेपर्यंत माझा ठाण्यातील जनता दरबार सुरूच राहील, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.